marathi maharashtraमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. लोकसभेची रणधुमाळी सुरू आहे. बजरंग सोनवणे आहेत महाविकास आघाडीचे, महायुतीच्या pankaja munde आहेत, वंचितकडून अशोक हिंगे आहेत आणि ओबीसींचा एक उमेदवार असल्या काही गायके काहीतरी नाव आहे त्यांचं. अशी चौरंगी लढत आहे बीडमध्ये. मुख्य फाईट ह्या दोघांमध्ये आहे, बजरंग सोनवणे असतील किंवा मग pankaja munde असतील. आता मतदानची जी काही गोळाबेरीज असते या सगळ्या गोष्टींकडं उमेदवारांचे लक्ष लागलेलं आहे. प्रचारसभा सुरू आहेत, गावोगावी खेडोपाडी बैठका सुरू आहेत त्यांच्या. कशा प्रकारे मताधिक्य आपल्याकडे वळवता येईल यासाठी जे पुरेपूर प्रयत्न जे आहेत ते उमेदवाराकडून केले जात आहेत. समाजामध्ये सगळेच जाती धर्माचे लोक राहतात आणि सगळ्यांनाच मतं करण्याचा अधिकार आहे. मुस्लिम समाजाची बीडमधल्या काय भूमिका आहे किंवा मग काय सुशिक्षित तरुणांना वाटतं, यासाठी बोलण्यासाठी आपल्यासोबत काही तरुण आहेत, विचारणार आहे तुमची काय नेमकी भूमिका आहे, काय अपेक्षा आहेत, मागच्या 10 वर्षामध्ये काय तुमच्या समस्या सुटल्या नाही आहेत, प्रीतम मुंडे खासदार होत्या आणि आता तुम्हाला नव्या उमेदवाराकडून काय अपेक्षा आहे?
आमचं म्हणणं एवढं आहे की बीड जिल्ह्यामध्ये लोकसभेमध्ये 3 लाखपेक्षा जास्त मुस्लिम मतदार आहे. ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये ह्या मुस्लिम मतदारांना किनाऱ्यावरती टाकण्याचा प्रयत्न चालू आहे. जे मुस्लिम समाजाचे इश्यूज आहे किंवा त्यांचे जे मुद्दे आहे यावरती कोणीही चर्चा करत नाही. मागच्या 10 वर्षात लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांच्या नावाने बऱ्याचपैकी मुस्लिम समाजाने प्रीतमताई मुंडे यांना मतदान केलेलं आहे, परंतु ह्या 10 वर्षात त्यांनी मुस्लिम समाजासाठी असा कोणता विधायक कार्य केले हे ते सांगू शकत नाही. 10 वर्षात त्यांनी प्रधानमंत्रीच्या 15 सूत्री कार्यक्रमावरती जिल्ह्यामध्ये एकही कार्यक्रमावर त्यांनी अंमलबजावणी केली नाही. साधी अल्पसंख्याक कल्याण समिती गठीत करता आली नाही त्यांना. त्याचसोबत जे मुसलमानांचे इश्यूज आहे, परळीमध्ये गेल्या 7 वर्षापासून अल्पसंख्याक मुली आणि मुलांच्या वसतिगृहाची इमारत अर्धवट बांधकामामुळे पडीक आहे, ते सुद्धा त्यांना चालू करता आले नाही. जिल्ह्यामध्ये एकही बैठक त्यांनी अल्पसंख्याक समाजासंबंधी एकही बैठक त्यांनी घेतलेली नाही. यासोबत जे महाराष्ट्रामध्ये जे इश्यूज आहे मुस्लिम समाजाचे किंवा CAA NRC असेल त्यावरती त्यांची पण भूमिका स्पष्ट नाही त्यांनी केलेली आहे. आता ते त्यांच्या जागेवरती पंकजाताई मुंडे हे उमेदवार आहेत. पंकजाताई मुंडेंना असं वाटत आहे की मुंडे साहेबांच्या नावावरती अजून मुस्लिम समाज त्यांना मतदान देणार आहात, परंतु त्यांनी ह्या मानसिकतेतून बाहेर पडावे. आता त्यांना मुस्लिम समाजाच्या समस्येवरती आपली भूमिका स्पष्ट करावी लागेल. जेव्हा संसदेमध्ये एखादा बिल मुस्लिम समाज किंवा संविधानाच्या मूलभूत हक्कावरती किंवा त्यांच्या मूलभूत अधिकारावरती येणार असेल तेव्हा त्या बिलाविरोधात ते विरोधात असणार आहात का समर्थनात असणार आहात किंवा ते अबसेंट असणार आहात, हे त्यांनी ही भूमिका स्पष्ट करावी. त्याचसोबत महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहे बजरंग बाप्पा सोनवणे ह्यांना आमचं सांगणं एवढंच आहे की फक्त शिरकुमा पिऊन किंवा टोपी घालून मुस्लिम समाजाच्या मते तुम्हाला भेटणार असेल, ह्या मानसिकतेमधून तुम्ही असेल त्या मानसिकतेमधून तुम्ही बाहेर निघावं. तुम्ही अगोदर तुमची भूमिका स्पष्ट करावी. केंद्र शासनाने जे अल्पसंख्याक समाजातील विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती भेटत होती, मागील 15 वर्षापासून शिष्यवृत्ती भेटत होती, केंद्र शासनाने त्या शिष्यवृत्ती बंद केलेली आहे. बेगम हजरत महल स्कॉलरशिप बंद केलेली आहे, प्री मॅट्रिक स्कॉलरशिप बंद केलेली आहे, पोस्ट मॅट्रिक स्कॉलरशिप बंद केलेली आहे. उच्च शिक्षणासाठी PhDसाठी अल्पसंख्याक विद्यार्थ्यांना 25 लाखाची शिष्यवृत्ती भेटत होती, ते पण स्कॉलरशिप केंद्र सरकारने बंद केलेली आहे. मौलाना आझाद फाउंडेशन केंद्र सरकारने बंद केलेलं आहे. ह्यावरती पण ह्या दोन्ही उमेदवारांनी भूमिका स्पष्ट करावी. संसदेमध्ये ह्या मुद्द्यावरती ते बोलणार आहात का? मुस्लिम समाजाचे आरक्षण, शिक्षण, संरक्षण या मुद्द्यावरती ते बोलणार आहात का? त्यांनी आपल्या वचननाम्यामध्ये हे नमूद करावे की आम्ही ह्या मुद्द्यावरती आम्ही संसदेमध्ये आवाज उठवणार आहोत. नाहीतर फक्त शिरकुमा पिऊन किंवा टोपी घालून हे मते भेटणार नाहीत. केंद्र मोदी सरकारचा काल जाहीरनामा आला, जाहीरनामामध्ये त्यांनी स्पष्ट उल्लेख केलेला आहे की आम्ही UCC लागू करणार आहोत, कॉमन सिव्हिल कोड लागू करणार आहोत, NRC लागू करणार आहोत. पंकजाताई मुंडेंनी ह्यावरती आपली भूमिका स्पष्ट करावी, त्यांच्या कार्यकर्त्यांनी ही भूमिका स्पष्ट करावी की जेव्हा संसदेमध्ये NRC आणि UCCचा कायदा येईल तेव्हा पंकजाताई मुंडे त्याच्या समर्थनात असणार आहात का विरोधात असणार आहात. तसेच बजरंग बाप्पा सोनवणे यांनी पण भूमिका स्पष्ट करावी की तुम्ही त्यांच्या विरोधात असणार आहात का अबसेंट असणार आहात. मागच्या वेळेस राष्ट्रवादीचे खासदार अबसेंट असतात, अबसेंट म्हणजे त्यांना समर्थन करणे हे एकासारखे असतात. त्यांनी ही भूमिका स्पष्ट करावी. तसेच 15 सूत्री कार्यक्रमावरती ह्यांची काय भूमिका आहे, 15 सूत्री कार्यक्रम ते कसं राबवणार जिल्ह्यामध्ये, अल्पसंख्याक कल्याण समिती ते गठीत करणार आहात का नाही करणार आहात, अल्पसंख्याक समाजाचा विशेष मुस्लिम समाजाचे जे संरक्षणाचा मुद्दा आहे, मॉब लिंचिंगचा मुद्दा आहे, मुस्लिम तरुणाची धिंड काढणे, त्यांच्यावरती 295 गुन्हा दाखल करणे, महाराष्ट्रामध्ये जे 10 मॉब लिंचिंग झाले 2 वर्षात, 11 दंगल झाले महाराष्ट्रामध्ये, ह्या दंगलावरती त्यांची भूमिका काय हे त्यांनी स्पष्ट करावी. आणि आम्ही काही दिवसात मुस्लिम समाजाचा एक जाहीरनामा आम्ही प्रकाशित करणार आहोत, त्यामध्ये कमीत कमी 20 ते 25 मुद्दे आहेत. त्या मुद्द्यावरती त्यांनी मुस्लिम समाजामध्ये येऊन जाहीर करावे की आम्ही ह्या मुद्द्यावरती मुस्लिम समाजाच्या बाजूने आहे, मुस्लिम समाजाच्या अडीअडचणीच्या वेळेस आम्ही त्यांच्या पाठीमागे आहे, हे त्यांनी फक्त तोंडी न सांगता त्यांच्या वचननाम्यात हे नमूद करावे. आमची एवढी हे भूमिका आहे.
तुम्ही आता जो उल्लेख केला की केंद्र सरकारमध्ये जे काही निर्णय घेण्यात आलेले आहेत, तुमच्या शिष्यवृत्ती असतील किंवा मग इतर काही मागण्या आहेत किंवा मग इतर ज्या सोयीसुविधा मिळत होत्या त्या बंद करण्यात आलेल्या आहेत. 10 वर्षापासून मोदी सरकार आहे, बजरंग सोनवणे यांचं किंवा मग राष्ट्रवादीचा कसा संबंध आहे, कसं सांगता येईल त्यामध्ये?
ह्यांनी म्हणजे गेल्या टर्ममध्ये ह्या लोकसभेमध्ये त्यांनी जे शिष्यवृत्ती ते बंद केलेली त्यांनी. आम्ही महाराष्ट्राच्या सर्व पुरोगामी जे लिडरशिप आहे, खासदार इव्हन सुप्रियाताई सुळे असेल किंवा शरद पवार असेल, ह्यांच्यापर्यंत आम्ही आमचे मेसेज पोहोचवले होते की शिष्यवृत्ती बंद झालेली आहे, तुम्ही यावरती संसदेमध्ये आवाज उठवा. परंतु त्यांनी त्यांच्याकडून काही जसं पाहिजे तसं प्रतिसाद आलेला नाही. शिष्यवृत्ती म्हणजे एका जागेवरती नरेंद्र मोदी सांगतात की मुसलमानाच्या एका हातात कुराणमध्ये आणि एका हातामध्ये कॅम्प्युटर असलं पाहिजे, असं त्यांनी स्टेटमेंट दिले होते. किंवा मुस्लिम मुली शिकले पाहिजे, शिकण्यासाठी त्यांना साधन देण्याचे काम पण शासनाचं आहे ना. तुम्ही सुविधा देणार नाही, साधन देणार नाही आणि सांगणार की शिका म्हणून कसं शिकणार?
मग मोदी सरकार या सगळ्या सुविधा देत नाही असं तुम्हाला वाटतं?
हा, त्यांनी काही सुविधा दिलेली नाही, फक्त त्यांनी भांडवल केलेलं आहे. मुसलमानाचे धार्मिक मुद्दे आहे, ते धार्मिक मुद्दे त्यांनी आणलेले आहे. बाकीच्या मुसलमानाच्या संवैधानिक अधिकारावरती त्यांनी काही काम केलेलं नाही. साधा त्यांनी मनमोहन सिंग जेव्हा प्रधानमंत्री होतं त्यांनी 15 सूत्री कार्यक्रम लागू केलं होतं. त्या 15 सूत्री कार्यक्रमामधून मुसलमानाचे आर्थिक, शैक्षणिक, सामाजिक आणि व्यावसायिक ह्यावरती खूप मोठं काम करू शकतात, परंतु त्यांना काम करायचे नाही. त्यांना मुसलमानाचे घेटूकरण करायचे, मुसलमानांना किनाऱ्यावरती टाकायचे. आणि हे मुस्लिम समाजाला समजले पाहिजे की आपण पार्लिमेंटरी डेमोक्रेसीमध्ये राहतात. पार्लिमेंटरी डेमोक्रेसीमध्ये जर तुम्ही डिपॉलिटिसाइज होत असेल तर तुम्ही फक्त गुलाम आहे. तुम्ही तडजोडची पॉलिटिक्स तुम्हाला करावं लागेल ना. तुम्ही जर कोणत्याच पक्षाला तुम्ही जर समर्थन देत आहात तर त्यांना त्यांच्यावरती तडजोड करावं लागेल. परंतु आमच्या दुर्दैव असं आहे की आमचे मुस्लिम समाजाचे जे लीडर आहे ते स्वतःच्या फायद्यासाठी तडजोड करतात. आमच्या म्हणणं आहे समाजाच्या फायद्यासाठी तुम्ही तडजोड करा, गिव्ह अँड टेकची पॉलिसी करा, ते पण तुम्हाला काही तुम्ही संसदीय पार्लिमेंटमध्ये तुम्ही पुढे येऊ शकत नाही. हे आमची भूमिका आहे.
नाही, देशभरामध्ये किंवा मग राज्यामध्ये मुस्लिम समाज हा दडपणाखाली आहे, दहशतीखाली आहे असं वाटतं.
हा मुस्लिम समाज दहशतीखाली आहे हे मान्य आहे. मुस्लिम समाजामध्ये हा जाणून बुजून त्यांना मॉबच्या मेंटॅलिटी आणण्याची त्यांचा प्रयत्न आहे. शासन असो किंवा प्रशासन असो, ह्यांचा एवढाच प्रयत्न आहे की मुस्लिम समाज मॉबच्या मेंटॅलिटी मध्ये यावं, झुंडीच्या मानसिकतेमध्ये यावं आणि मुस्लिम समाजाने अशी काही चूक करावं, तेव्हा नंतर हे मुस्लिम समाजाला टार्गेट करणार. आमचे पण हे मुस्लिम समाजाला आव्हान आहे की तुम्ही झुंडीच्या मानसिकतेमध्ये नाही होता. बाबासाहेब आंबेडकरांनी जे आम्हाला अधिकार दिलेला आहे, संविधानाचे अधिकार दिलेला आहे, ते अधिकारामधून तुम्ही यावं, लढावं. तुम्ही स्वाभिमानाने, तुम्हाला डायलॉग करायचे असेल तुम्ही कोणत्या पक्षाने स्वाभिमानाने डायलॉग करावं. गुलामगिरीच्या मानसिकतेतून डायलॉग होत नाही. गिव्ह अँड टेकची पॉलिसी तुम्हाला करावं लागेल. जर समोरच्या पक्षाला तुम्ही वोट देत आहे तर त्यांच्याकडून काही मुद्दे तुम्हाला मानून घ्यावा लागेल, तेव्हा तुम्ही ह्या देशाच्या मेन स्ट्रीममध्ये येणार आहात. आणि हे मेन स्ट्रीम काय, देशाची मुख्यधारा काय हे समजून घेतली पाहिजे. आम्हाला असं वाटतं देशाची मुख्यधारा हा भारतीय राष्ट्रवाद आहे. हिंदू राष्ट्रवाद हा देशाची मुख्यधारा असू शकत नाही. जे संविधान दिले राष्ट्रवाद आहे ते राष्ट्रवादी मुसलमानांना बोलावं लागेल. इथे आमची सांस्कृतिक नाळ भारताची कशी जुळलेली आहे, भारतामध्ये आमचं कॉन्स्टिट्यूशन काय आहे, भारतामध्ये मुसलमानांनी काय दिलेलं आहे हे मुसलमानांना सांगता आलं पाहिजे. मुसलमान जे आहे ना एकदम मानसिकतेमध्ये जे आलेलं आहे ते बॅकफूटवरती येऊन खेळत आहे. आम्ही म्हणतो की मुसलमानांनी फ्रंट फूटवरती खेळावं, स्वाभिमानी लढावं. तुम्ही सलेंडर करण्याची भूमिकामध्ये असेल तर येणारी पिढी तुम्हाला शिव्या घालणार आहेत.
नाही, तुमच्यासोबत आता तुम्ही जो उल्लेख केला की मुस्लिम समाजाची भूमिका काय असणार आहे किंवा मुस्लिम समाजाला जे काही न्याय असतील किंवा मग मोकळा श्वास घेण्याचं जे काही काम असेल त्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी महाविकास आघाडी असेल किंवा मग महायुती असेल, या दोन्ही आघाड्यांमध्ये मुस्लिम समाजाचे नेते आहेत. तुम्ही ज्यांच्यासोबत किंवा मग तुम्ही ज्यांना ओळखता त्या लोकांना तुम्ही आता विचारणार आहात का की तुम्ही ज्या पक्षामध्ये आहात ते पक्ष आपल्यासाठी किंवा मग मुस्लिम समाजासाठी काय नेमकं कामं करणार आहेत, यासाठी तुम्ही त्यांना काही विचारणा करणार आहात? मॅनिफेस्टोमध्ये तुमचा काही जाहीरनामा असणार आहे, त्यांना कधी तुम्ही जाब विचारणार आहात का तुम्ही नेमकं काय करणार आहात म्हणून?
एक 2 ते दिवसात आमच्या टीमकडून एक जाहीरनामा प्रकाशित होईल. आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेऊन ते जाहीरनामा प्रकाशित करणार. त्याचसोबत मुस्लिम समाजामधील जे कार्यकर्ते आहे किंवा ते राष्ट्रवादीमध्ये काम करणार असेल किंवा भाजपमध्ये करणार असेल किंवा वंचितमध्ये, आम्ही त्यांना भेटणार आहोत. आम्ही हे सांगणार आहे की हे तुमच्या नेत्यांना हे सांगा, ह्या मुद्द्यावरती तुम्ही भूमिका घ्या.
असं तुम्ही मत घेऊ नका, हे धोकादायक आहे. तुम्ही विना तडजोड करता किंवा डायरेक्ट कोणत्याही पक्षाला मत देत असेल तर हे तुमच्यासाठी धोकादायक आहे, हे तुम्हाला समजून घेतलं पाहिजे. और जाहीरनामा आम्ही प्रकाशित करणार आहे. जाहीरनामा घेऊन आम्ही समाजामध्ये जाणार आहोत, समाजाला सांगणार आहोत हे तुमचे मुद्दे आहे, ह्या मुद्द्यावरती तुम्ही ज्या पक्षाला वोट डालणार आहे किंवा मतदान करणार. आम्ही हे सांगत नाही याला मतदान करा, आम्ही काय म्हणतो की मतदान करा पण गिव्ह अँड टेक करून मतदान करा, सरळ सरळ मतदान देऊ नका. हे मुद्दे घेऊन आम्ही समाजामध्ये जाणार आहोत, त्यांना सांगणार आहोत समाजामध्ये, समाजाचे जे प्रसिद्ध नागरिक आहे, ज्यांच्या समाजामध्ये वचक आहे, त्यांना आम्ही भेटणार आहोत, त्यांना सांगणार हे मुद्दे आहे, या मुद्द्यावरती मेन स्ट्रीममध्ये आणा तुम्ही हे मुद्दे. जोपर्यंत तुम्ही मेन स्ट्रीम आणा ते मग होणार, कारण की 3.5 लाख 3 लाखापेक्षा जास्त मतदान आहे, हा इफेक्ट करतो, हा मतदान निवडून पण आणू शकतो आणि पाडू पण शकतो. आम्हाला तुम्ही निवडून आला जे ज्यांना त्यांना तुम्ही निवडून आला, पण त्यांच्यासोबत हे मुद्द्यावरती तुम्ही चर्चा करा.
काय सांगाल, कशी भूमिका आहे तुमची आणि मुस्लिम समाजाची काय नेमकी आता सध्याची परिस्थिती आहे? उद्याचे दोन उमेदवार असतील किंवा मग जो कोणी खासदार होईल, काय अपेक्षा तुम्हाला त्यांच्याकडून आणि काय तुमच्या अपेक्षा मागच्या 10 वर्षामध्ये पूर्ण झालेल्या नाहीत ज्या नव्या उमेदवाराकडून तुम्हाला अपेक्षित आहेत?
हे बघा, प्रत्येक निवडणुकीमध्ये मुस्लिम समाजाचा फक्त मतांसाठी वापर केला जातो. ऐन निवडणुकीच्या वेळेस मुस्लिम समाजाचे प्रश्न आणि मुस्लिम समाजाचे मुद्दे बाजूला सारून फक्त मुस्लिम समाजाकडे मत मागण्यासाठी येण्याची काही पॉलिसी सध्या सुरू झालेली आहे. आणि निवडणुका संपल्या की नंतर मुस्लिम समाजाच्या प्रश्नाकडं, मुस्लिम समाजाच्या समस्याकडं मागे वळूनसुद्धा पाहिलं जात नाही. गेल्या निवडणुकीमध्येही मुस्लिम समाजाने दोन उमेदवारांना भरभक्कम मते दिली होती, परंतु निवडणूक झाल्यानंतर प्रीतमताई निवडून आल्या. प्रीतमताई निवडून आल्यानंतर त्यांच्या माध्यमातून बीड जिल्ह्यातील युवकांच्या बेरोजगारीच्या प्रश्नावर काही कोणता तोडगा काढण्यात आला हा एक मोठा प्रश्न आहे. आणि त्याचप्रकारे त्या आम्ही मीडियामधूनच बघितलं की त्यांचा खासदार पण कितीतरी खासदार पण त्यांचा परत गेला, त्या खर्चू शकल्या नाहीत. पण जर असं होत असेल, लोकांच्या मतांचा जर अशा प्रकारे वापर होत असेल आणि निवडून आल्यानंतर त्यांच्या प्रश्नावर कुणी बोलायलासुद्धा तयार नसेल, तर मग आम्हालाही आमचं मत कुणाला टाकायचं ह्याबाबत विचार करण्याचा पूर्ण अधिकार आहे. यामुळे आम्ही गेल्या 2 दिवसापूर्वी समाजातील काही चळवळीतल्या युवकांची एक बैठक घेऊन त्यामध्ये आम्ही काही मुद्दे जे आमच्या समाजाचे मुद्दे आहेत प्रलंबित, आम्ही कुणाला समर्थनही करणार नाहीत आणि आम्ही कुणाचा विरोधही करणार नाही. फक्त आमचे जे मुद्दे आहेत, आमचे जे प्रश्न आहेत, ते प्रश्न प्रत्येक उमेदवाराने समजून घेतले पाहिजेत. कारण की 2-3 पैकी एक कोणीतरी निवडून येणार आहे आणि त्याला आमच्या समस्या आणि आमच्या भावना त्याला कळल्या पाहिजेत. आणि पुन्हा निवडणुका झाल्यानंतर त्यांनी आम्हाला वाऱ्यावर सोडून नाही दिलं पाहिजे. त्यामुळे हे आम्ही लवकरच येत्या 2-4 दिवसामध्ये आमच्या प्रश्नांचा एक जाहीरनामा प्रकाशित करणार आहोत आणि आमच्या समाजातील तरुणांना आणि नेत्यांनाही, प्रत्येक पक्षाच्या नेत्यांना आमचा जाहीरनामा ते आम्ही देणार आहोत.
तुम्ही त्यांच्या सांगण्यावरून जे काही लोकप्रतिनिधी तुमच्या संपर्कात असणारे मुस्लिम नेते आहेत आणि त्यांच्या माध्यमातून ज्या त्या पार्टीला तुम्ही मतदान करता त्या लोकप्रतिनिधींना तुम्ही आतापर्यंत काही विचारलं आहे का? उद्या 2 दिवसामध्ये विचारणार आहात का? तुमची भूमिका काय असणार आहे? मुस्लिम समाजाच्या काही समस्या आहेत, विकास कामं असतील ते झालेले नाहीत मागच्या 10 वर्षामध्ये, कोण आपल्याला विकास कामं करेल यासाठी तुम्ही तुमच्या स्थानिकच्या लोकप्रतिनिधींना काही सवाल करणार आहात का, की ज्याच्यामार्फत तुम्ही एखाद्या पार्टीला मतदान करता त्यांना काही सवाल करणार आहात तुम्ही?
आमच्या जाहीरनाम्याच्या माध्यमातूनच आम्ही प्रत्येक उमेदवाराला आणि जो कोणी निवडून येणार आहे त्याला पण एक सवालच आहे आमचा की हे आमचे प्रश्न आहेत आणि ह्या प्रश्नावर आता तुम्हाला बोलावं लागेल. कुणीतरी पराभूत होणार आहे आणि कुणीतरी निवडून येणार आहे. ऐन वेळेस यायचं आणि फक्त आम्हाला मत मागायचे आणि पुन्हा निघून जायचं हे आता चालणार नाही.
नाही, पण तुम्ही आता सांगितलं की जाहीरनामा आम्ही लिहून देणार आहोत, मात्र कुठलाही उमेदवार निवडणुकीच्या पुरते तो म्हणेल की मी सगळे तुमचे कामं करतो, हो म्हणेल, मतदान नेमकं कोणाला करणार?
तुम्ही
मग अशी समस्या आहे ना.
हे बघा, लोकशाहीमध्ये मतदान ही एक गुप्त प्रक्रिया आहे आणि मतदान मी माझं मतदान कुणाला करणार आहे?
नाही नाही नाही, आता आचारसंहिता आहे, तो तर विकास कामे तुम्हाला करून देऊ शकत नाही लगेचच. आश्वासन देणार आहे की मी निवडून आलो तर तुम्हाला तुमची सगळी कामं करून देईल, असं आश्वासन देणार आहे. मग तुम्हाला विश्वास कोणावर तरी ठेवावा लागणार आहे.
आम्हाला कुणावर तरी विश्वास ठेवावा लागणार ही गोष्ट बरोबर आहे, परंतु आमचे प्रश्न, आमच्या प्रश्नाविषयी त्याची भूमिका त्या त्या उमेदवाराने स्पष्ट केली पाहिजेत की येणाऱ्या काळामध्ये मुस्लिम समाजा ह्या प्रश्नावर मी कार्य करण्यासाठी कटिबद्ध राहणार आहे. निवडून आल्यानंतरही, पराभूत झाल्यानंतरही, की गेल्या वेळेस बजरंग बाप्पाला 5 लाखाच्या पुढे मतं मिळाली होती, परंतु 5 वर्षानंतर आता उमेदवारी घेऊन ते आम्हाला त्यांचे दर्शन घडलेले आहेत. त्यामुळे त्यांनाही आमची कळकळीची विनंती आहे की तुम्हीही सक्रियपणे मुस्लिम समाजाच्या समस्यांवर यापुढेही काम केलं पाहिजेत आणि मुस्लिम समाजाच्या प्रश्नांची सोडवणूक केली पाहिजे, ही आमची त्यांना विनंती असेल.
तर मुस्लिम समाजाचे काही तरुण आहेत, एज्युकेटेड लोक आहेत, सुशिक्षित पोरं आहेत, यांचं म्हणणं आहे सुशिक्षित पोरांनी पुढं आलं पाहिजे, राजकारणामध्ये आलं पाहिजे, चांगलं असतं. कारण सुशिक्षित पोरं राजकारणामध्ये आले तर समस्या लोकांच्या लवकर सुटतात, लोकप्रतिनिधींना आणि शासनाकडे टेक्निकली मुद्दे लवकर समजतात आणि लोकप्रतिनिधीसुद्धा त्यांच्या म्हणण्यानुसार किंवा मग त्यांची मतं टाळू शकत नाहीत, म्हणणं टाळू शकत नाहीत, प्रभावी आणि परिणामी त्यांना निवड जे काही विकास करावा लागतो. अशा प्रक्रियेमध्ये सध्या आता तरुण पुढे येत असताना आपल्याला दिसतात. दोन उमेदवार आहेत, ते चुरशीची लढत म्हणजे त्या दोघांपैकी कोणीतरी एक जर खासदार होणार आहे आणि या दोघांपैकी एक जणाकडून त्यांची अपेक्षा आहे की आमचं नेमकं काय होणार आहे. दोघंही महाविकास आघाडी किंवा मग महायुतीचे दोन उमेदवार आहेत, त्या दोघांकडेही मुस्लिम समाजाचे नेते आहेत आणि त्यांच्यामार्फत ही लोकं जे आहेत ते समाजाचे लोकं मतदान करत असतात, मग महायुतीला असेल किंवा मग महाविकास आघाडीला असेल. मग या लोकांना त्याचा जाब विचारणार आहेत की तुम्ही समाजाचे नेते म्हणून आता आमच्यासाठी काय करणार आहेत, जो उमेदवार आहे त्यांच्याकडून काय नेमके आश्वासन आम्हाला घेणार आहात आणि त्यांच्याकडून कशा प्रकारचा शब्द देणार, त्यांची भूमिका काय असणार आहे, यासाठी सवाल आम्ही 2 दिवसामध्ये करणार आहोत. मुस्लिम समाजाचा जाहीरनामा या ठिकाणी जाहीर करून कोण लोकप्रतिनिधी आमची कामं करेल, विकास करेल आणि आमच्या लोकांना योग्य पद्धतीने सोयीसुविधा देईल, विकास करेल, यासाठी कटिबद्ध असेल त्याला आम्ही मतदान करू, अशा प्रकारची या ठिकाणी भूमिका पुढच्या 2 दिवसामध्ये घेणार असल्याचे या ठिकाणी तरुणांनी सांगितलेलं आहे. कॅमेरा पर्सन परिवर्तन जाधवसह मी संग्राम धनवे, marathi maharashtra news, Beed.